सोडू नका फक्त.
ते हात धरून घे की फरशी उचला की हात धरून इकडे.
नाही सोडत.
हाय ते बघ पिल्या.
बर्थडे गिफ्ट साप आलाय.
तो काय कोपऱ्याला तुम्ही तोंड काढले बघा बाहेर. ते आत गेलं. ती फरशी उचललं कळते बघ.
नाही, जराशी देवसली की फरशी बाहेर येईल.
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar wildlife rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आत्ता स्वराज्य कॉलनी लक्ष्मी वसाहत या एरियामध्ये आले. या ठिकाणी यांचं गार्डन आहे छोटंसं घरामध्ये. त्या ठिकाणी साप येऊन बसलाय फरशीखाली. तर बघूया आपल्याला त्याला कसं रेस्क्यू करतोय. कसं काय दिसला साप?
इथं बाहेर होता काठीसारखा, एकदम पातळ आहे.
हां,
म्हणजे बोटाच्या थिकनेस सारखा.
तुमची ती पार आहे की नाही, एकदम पारसारखा आहे.
बाहेर एवढा आत जाताना
बघ इकडे. असा उचलला
ते कमीच आहे घ्या.
बस काय.
सोडू नका फक्त.
ते हात धरून घे की फरशी उचला की हात धरून इकडे.
नाही सोडत.
हाय ते बघ पिल्या, बघ पिल्या, विषारी आहे.
नाही, का साईडला
बघू. पिल्या साप आलाय. कुठला आहे तो?
तस्कर आहे, बिनविषारी साप आहे. कसला आहे?
तस्कर.
तस्कर. तर या ठिकाणी हा तस्कर जातीचा बिनविषारी साप आहे. याला इंग्लिशमध्ये कॉमन ट्रिंकेट snake म्हटलं जातं. नॉन वेनमस snake आहे. आपल्या घराच्या आजूबाजूला उंदीर बेडूक खाण्यासाठी येतोय हा साप. तर हा साप चिडल्यानंतर यस शेप करून स्प्रिंग बाईट करतो. तर याच्यापासून आपल्याला कोणताही धोका नाही आहे, पण तरी जर सापाची कोणाला योग्य माहिती नसेल तर कृपया कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करू नका, हे तुमच्या जीवावर बेतू शकते. तर चला तर आपण याला लगेचच पॅक करूया आणि पुन्हा याच्या अधिवासामध्ये मुक्त करूया.
हे काय करणार?
सोडू नका, लांब मानवी वस्तीपासून लांब ठेवा. तर आपण याला सेफली पॅक केलं. चला तर याला रिलीज करूया.
होय.
तर आता रेस्क्यू केलेल्या तस्कर सापाला पण रिलीज करायला या ठिकाणी आले. तर चला तर त्याला रिलीज करूया. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.